हाय मित्रांनो, आपण इथं गणेश कोकरे यांची खेडपाटीला म्हैस डागण्यासाठी आलो. त्यांनी डॉक्टर दाखवून वैतागलेत. म्हैस फऱ्यातनं उतरलेले आहे. हे बघा, माणूस घेऊन आलो येताना गावातून. हे बघा म्हशीचे मालक, हे त्यांच्या म्हशी चांगली रेडी आहे, लंगा लागले. आता बाकीचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला म्हैस डागल्यानंतर. हां,
तीन आडवा इथं बारकं बारकं.
लंगाची म्हैस थांबल जरा हटवा. बघा अशी लंगते म्हैस, ही अशी लंगा लागल्या म्हणून हिला डागाचं ठरवलं. चांगली म्हैस आम्हाला विकायची नाही. असं जर आपले जर कुणाचे असे जर कारण डॉक्टरपासून वैतागून शेवटी विकण्याचा पर्याय जर तुमच्याकडे राहिला असेल तर एकदा समक्षात आमची भेट घ्या किंवा फोन करा. तिला दर पाडलं पाहिजे, कारण तर खाली पडताना शिंगाला काय झालं नाही पाहिजे. माणसं बोलवलेत,
तिकडून तिकडे घे, तांगड्यातनं घालून घे. खाल्लं घे.
ही मेहनत एवढी असते आहे, हे सोपं नाही. तसेच आपलं यूट्यूबवर हा व्हिडिओ असेल, इन्स्टावर व्हिडिओ असेल, इन्स्टा ID पण आपली योगेश पाटील यांच्या नावानं आहे, पाहू शकता तुम्ही. भरपूर व्हिडिओ आहेत असे. बसली घ्या, घ्या आता, बसली बसली खाली घ्या शिंग इकडं आपल्याकडं. हां, घाला शिपूट पायातनं, शिपूट पायातनं घाला, पाय बांधा व्यवस्थित. बा मित्रांनो, पाडली म्हैस खाली.
मंकार पत्री मारते.
हां बराबर देतोय त्याच्या हिशोबानं.
पाय वडून रे, पाय वडून रे, माणसं माणसं पाय
ए धरा म्हैस हालाली. मातीचा गुडघा लावून धरतात.
पायात धरू लागा जरा. हे अशा पद्धतीत डाग दिला जाते म्हशीच्या कातड्यावरून. हे कुणाला बघणाऱ्याला थोडं वाईट वाटेल, पण हा विलाज आहे लास्ट. म्हैस खसायला विकण्यापेक्षा हे लास्ट पर्याय म्हणून आहे आमचं काम. आता बाकी व्हिडिओ पूर्ण झाल्यावर दाखवतो तुम्हाला. हे अशा प्रकारे डाग मारलेले आहेत समजे म्हशीला.
लागले ते खाली लागवत होतं तर फसत होता.